नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, still life स्थिरचित्र या विषयाचे रेखाटन आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये तुम्हाला याच साईजचा पेपर येत असतो. या पेपरला चारही बाजूने सर्वप्रथम बॉर्डर ओढून घ्यायची आहे. त्यानंतर वरच्या बाजूने साधारणतः 2 ते 3 आपले जे बोटं आहेत तेवढं अंतर सोडून त्या ठिकाणी आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. अशा प्रकारे 2 किंवा 3 बोटं तुम्ही वरच्या बाजूने अंतर सोडून खालच्या बाजूला आपल्याला बादलीचं रेखाटन करायचं आहे. आपल्या हाताची 8 बोटे आपण या ठिकाणी जर घेतली तर त्या बादलीची उंची प्रमाणबद्ध होईल. ही बादलीची उंची होईल. तुम्ही तुमचे 4 बोटं जर उंची घेतली तर ती बादली व्यवस्थित त्या ठिकाणी आपल्याला प्रमाणबद्ध काढता येईल. आता या उंचीला शोभेल अशा प्रकारे आपल्याला रुंदी घ्यायची आहे. मी मार्किंग केलेली आहे दोन्ही टोकांना. त्यानंतर लंबवर्तुळाकार आकार काढायचा आहे. बादली आपल्या समोर ठेवलेली असते आणि ती आय लेवलला वरचा जो लंबवर्तुळाकार भाग असतो तो लंबवर्तुळाकार आकार छोटा असतो. आपल्या आय लेवलच्या खाली जशी जशी वस्तू येईल तसा तो गोलाकार आकार मोठा होत जातो. म्हणून वरचा जो लंबवर्तुळाकार आकार आहे तो त्याची उंची छोटी घ्यायची आहे आणि वरच्या लंबवर्तुळाकार आकाराला समांतर एक रेषा अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. मित्रांनो, परीक्षेमध्ये तुम्हाला अशा प्रकारे मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित वस्तूंचा समूह तुमच्यासमोर ठेवलेला असतो. तो जसा तुम्हाला दिसतो तसाच तो रेखाटण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. मनाने रेखाटन करायचे नाही. मित्रांनो, बादलीचं रेखाटन पूर्ण झालेलं आहे. आता या वस्तूंच्या पाठीमागे आणि खाली कापडी पडदा असतो तो रेखाटून घ्यायचा आहे.
या ठिकाणी एक मग रेखाटत आहे. मित्रांनो, आपल्यासमोर ज्या वस्तू ठेवलेल्या असतात त्या काही लहान आणि मोठ्या असतात, तर त्या वस्तूंचं आकारमानानुसार रेखाटन, प्रमाणबद्ध रेखाटन होणं गरजेचं आहे. आणि हे सर्व रेखाटन आपलं 1 तासामध्ये होणं अपेक्षित आहे, कारण या पेपरला 3 तासाचा वेळ असतो. एका तासामध्ये रेखाटन आणि उरलेल्या 2 तासामध्ये रंगकाम आपल्याला करावे लागते. रंगकाम कशा प्रकारे कोणत्या रंगमाध्यमामध्ये करायचं आहे हे मी पुढील भागामध्ये तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा पुढील भाग बघायला विसरू नका. या ठिकाणी एका प्लेटचं रेखाटन करत आहे. या लंबवर्तुळाकार आकाराची जी रुंदी आहे थोडीशी जास्त घ्यायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ज्या गोल वस्तू असतात त्या वस्तू काढण्यासाठी लंबवर्तुळाकार आकाराची आपल्याला आवश्यकता असते. या लंबवर्तुळाकार आकारांचा आपण दररोज सराव करणं गरजेचं आहे, तेव्हाच तो आकार आपल्याला प्रमाणबद्ध येईल. आता या प्लेटमध्ये एका फळाची फोड रेखाटत आहे. त्यानंतर बादलीला लागून एक कद्दू रेखाटायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला समोर ठेवलेल्या वस्तूसमूहाचे रेखाटन करायचे आहे. पुढील भागामध्ये या स्टील लाईफचे आपण रंगकाम पाहूया. कोणत्या रंगमाध्यमामध्ये मी हे रंगकाम करणार आहे, त्याचबरोबर कोणत्या रंगकामामध्ये रंगकाम केल्यास लवकर होते हेही मी पुढील भागामध्ये तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा पुढील भाग बघायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.